नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज recipe Christmas special chocolate cake. आज रेसिपी चॉकलेट केक. ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे तेलाने भांडं ग्रीसिंग करून घ्यायचं. स्टीलचा डबासुद्धा घेऊ शकता केक बनवण्यासाठी, काहीच हरकत नाही. बटर पेपर बटर पेपर तेलाने ग्रीसिंग करून घेते. केक टिनला बटर पेपर लावून घेतलेला आहे. ज्या भांड्यामध्ये केक बेक करायचा आहे ते भांडं आपल्याला दहा मिनटं फ्री हीट करून घ्यायचं आहे. मी स्टँड ठेवलेला आहे. दहा मिनिटं कढई फ्री हीट करून घेते. अर्धा कप पिठी साखर पिठी साखर चाळून घेते. वन थर्ड कप दही. केक बनवताना कोणतंही फ्लेवरचं तेल वापरायचं नाही. मी रिफाईन ऑइल वापरते. चार चमचे तेल, एक कप मैदा, मिल्क पावडर दोन चमचे मिल्क पावडर, कोको पावडर दोन चमचे cocoa powder, one tablespoon baking powder, one teaspoon baking soda. चाळून घेते, मिक्स करून घेते स्ट्रेनरमध्ये. मिक्स करून घेते. तापवून थंड केलेलं दूध, थोडं थोडं दूध ओतते, मिक्स करते. लागेल तसं दूध वापरायचं आहे, नाहीतर केकचं बॅटर सैल होतं. केकचं बॅटर मिक्सरने फेटून घेते. एका डायरेक्शनला फेटायचं आहे.
केकचं बॅटर असं हवं आहे, पाहू शकता तुम्ही असं. मी एक कपपेक्षा कमी दूध घेतलं होतं, इतकं दूध उरलेलं आहे. आता प्रत्येक मैद्याच्या क्वालिटीवर असतं दुधाचं प्रमाण किती लागू शकतं ते. तुम्ही असं बॅटर झालं की समजा बॅटर तयार आहे. केक टीनमध्ये केकचं बॅटर ओतते. घरच्या घरी चॉकलेट केक छान होतो, बनवू शकता. केकचं बॅटर थोडं टॅप करते. कढई फ्री हीट झालेली आहे. केक बेक करण्यासाठी ठेवते. तीस ते पस्तीस मिनटं मी केक बेक करून घेते. आता तुम्ही गॅसची फ्लेम किती हाय आणि किती लो ठेवता त्यावर टायमिंग असतं केक बेक होण्यासाठी. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवायची पाच मिनटं. पाच मिनटानंतर लो टू मीडियम गॅसची फ्लेम आपल्याला ठेवायची आणि केक तीस ते पस्तीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे. पस्तीस मिनटानंतर केक बेक झालाय का पहा. नाही केक बेक झाला पस्तीस मिनटानंतर गॅसचे फ्लेम लो ठेवून पाच मिनटं तुम्ही केक बेक करून घेऊ शकता. केक बेक करून घेते. पाहूया केक बेक झालाय का. पाहू शकता तुम्ही केक छान बेक झालेला आहे. सुरी अगदी क्लीन आहे. केक थंड झाल्याशिवाय डिमोल्ड करायचा नाही. केक थंड करून घेते. केक डिमोल्ड करते. बाजूला लावलेला बटर पेपर मी काढलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान झालेला आहे केक. पहा बरं. केक कट करते. दोन पार्टमध्ये केक बनवते. केक कट करते, दोन पार्ट बनवते केकचे. पाहू शकता तुम्ही इतका स्पॉन्जी झालेला आहे केक. कट केलेला केक. शुगर सिरप बनवते. दोन चमचे साखर, थोडं पाणी घालते, मिक्स करते साखर. शुगर सिरप तयार.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
एक कप व्हिपिंग क्रीम बाउलमध्ये क्रीम ओतून घेते.
क्रीम रूम टेम्परेचरला करून घ्यायची आहे. आणखी एक कप व्हिपिंग क्रीम. आपण क्रीम ज्या वेळेस क्रीम आपण बीटरनी बीट करण्यासाठी वापरतो ती रूम टेम्परेचरची व्हिपिंग क्रीम आपल्याला वापरायची आहे. बाउलमध्ये आईस क्यूब घेतलेले आहेत, त्यावर क्रीमचं भांडं ठेवते, क्रीम बीट करते. क्रीम बीट करून तयार. हे पहा कशी क्रीम बीट करून झालेली आहे. मी बाउल उलटा केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. परफेक्ट क्रीम बीट करून तयार. थोडं क्रीम लावून घेते. कट केलेला एक पीस. केकला शुगर सिरप वापरल्यामुळे केक आणखी छान स्पॉन्जी होतो. क्रीम स्प्रेड करते. क्रीम क्रीम व्यवस्थित लावून झालेली आहे. यावर दुसरा केकचा लेअर हाताने प्रेस करते. थोडं शुगर सिरप या लेअरवर क्रीम लावते. केकच्या साईडला सुद्धा क्रीम लावायची आहे. केकच्या साईडला क्रीम लावते. व्यवस्थित लेअर करून घ्यायचा आहे क्रीमचा.
उरलेल्या क्रीममध्ये येलो फूड कलर घालते. फूड कलर मिक्स करते. क्रीममध्ये कलर ॲड करून तयार आहे क्रीम. येलो क्रीम लावते. प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. केक बनवत असताना ए सी असेल तर ए सी चालू ठेवा, नाहीतर फॅन तरी फास्ट चालू ठेवायचा आहे. क्रीम मेल्ट होते. पाहू शकता, कोणतीही डिझाईन बनवू शकता. ग्लास घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, ग्लासचा वापर करून मी बनवलेलं हे गुलाबाचं फूल. कोणतीही डिझाईन बनवू शकता. पाहू शकता, ग्लासचा वापर करून बनवलेला गुलाब छान आहे की नाही? केकचं डेकोरेशन घरच्या घरी. आपल्याला फक्त एक ग्लास वापरायचा आहे. अगदी कॅमेऱ्याच्या जवळून पाहू शकता तुम्ही, ग्लासचा वापर करून गुलाब बनवलेला आहे. या बाजूला अशी डिझाईन बनवून घेते. सेंटरला इथे जागा आहे, थोडी डिझाईन बनवून घेते. आता थोडं केकला गार्निश. चॉकलेट केक घरच्या घरी बनवू शकतो. फक्त आपल्याला क्रीम आणावी लागेल आणि असे केक आपण घरी बनवू शकतो. पाहू शकता तुम्ही किती छान बनवलेलं आहे. मी बनवलेले केकचे फोटो असेल तेही पाठवा. आणखी नवीन नवीन छान व्हेरिएशन रेसिपी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.